नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R P स्पर्धा परीक्षा मंच या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मराठी व्याकरणमधील केवलप्रयोगी अव्यय या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. तर मराठी व्याकरणाचे प्रत्येक टॉपिक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, अरे रे फार वाईट झाले या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक आश्चर्यदर्शक, दोन प्रशंसादर्शक, तीन शोकदर्शक, चार भीतीदर्शक. बघा इथं अरे रे फार वाईट झाले म्हणजे एखादी इथं दुःखाची घटना घडलेली आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे तीन शोकदर्शक. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? एक अ हा हा, दोन अ रे रे, तीन शाबास, चार छी. तर बघा, प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणजे एखाद्याचं कौतुक करण्यासाठी वाप वापरण्या शब्दाला शब्दाला प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. तर शाबास, तू आज छान अभ्यास केलास, हे असं प्रशंसादर्शक प्रशंसादर्शकचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीन, छे, छट, छे छे, च, अह हे कोणत्या प्रकारचे केवलप्रयोगी अव्यय आहे? एक तिरस्कारदर्शक, दोन विरोधदर्शक, तीन मौनदर्शक, चार संमतीदर्शक. बघा इथं आपण छे छट हे आपण छे हे मी करणार नाही असं असं म्हणतो आपण, तर हे आहे इथं विरोध दाखवला आहे, विरोधदर्शक, दोन विरोधदर्शक. प्रश्न क्रमांक चार, बापरे किती उंच इमारत ही या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक प्रशंसादर्शक, दोन आश्चर्यदर्शक, तीन भीतीदर्शक, चार खेददर्शक. तर बघा इथे बापरे किती उंच इमारत म्हणजे एखाद्या इमारतीला बघून तो बापरे त्याला आश्चर्य झालं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन आश्चर्यदर्शक. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय ओळखा. एक अरेच्छा, दोन अह, तीन ओ हो, चार अच्छा.
तर बघा इथे कोणत्या शब्दात संमती दाखवली आहे बघा. अरेच्या मध्ये काय संमती दाखवत नाही. तर हे आहे आश्चर्यदर्शक. अरेच्चा हे काय झालं, अह म्हणजे हे विरोधदर्शक, आणि ओहो हे आनंद व्यक्त करण्यासाठी. फक्त संमती हे अच्छा ठीक आहे असं म्हणू शकतो आपण. प्रश्न क्रमांक सहा, जे उद्गारवाचक शब्द भावना किंवा अर्थ व्यक्त करीत नाहीत म्हणजे ते वाक्यात व्यर्थ येत असल्यामुळे त्यांना डॅश डॅश असे म्हणतात. एक पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय, दोन व्यर्थ उद्गारवाचक अव्यय, तीन तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय, चार मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तर बघा व्यर्थ येत असल्यामुळे त्यांना दोन व्यर्थ उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. काल रात्री म्हणे भूकंप झाला. प्रश्न क्रमांक सात, अरे इकडे कोठे तू या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक तिरस्कारदर्शक, दोन संमतीदर्शक, तीन आश्चर्यदर्शक, चार संबोधनदर्शक. तर बघा इथे अरे इकडे कुठे तू म्हणजे आपण एका व्यक्तीला म्हणतो, हाक मारतो आणि अरे इकडे कुठे तू असं म्हणतो. हाक याला चार संबोधनदर्शक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, खालील पर्यायातून आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्ययचा पर्याय निवडा. एक अरे रे, अगाई, हाय हाय, ओम हाय, आय ग. दोन अबब, बापरे, अ हा हा, अरेच्चा, आ ओ हो. तीन शाबास, भले, वा वा, छान, फक्कड, खाशी. चार अग, अरे, ए, अहो, रे, अ गा. तर बघा इथे आश्चर्य कशात दाखवलं जातं, तर एखादी घटना बघून आपल्याला एकदमच आश्चर्य होतं, त्याला आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे एखादा साप बघितला, अबाब केवढा मोठा हा साप. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन अबब, बापरे, अ हा हा, अरेच्चा, आ ओ हो.
प्रश्न क्रमांक नऊ, खालील पर्यायातून संबोधनदर्शक नसणारा पर्याय निवडा. एक अग, दोन अरे, तीन ए, चार अगाई. तर बघा, आपण हाक मारण्यास संबोधन म्हणजे संबोधनदर्शक म्हणजे एखाद्याला हाक मारण्यास मारण्यासाठी जो शब्द वापरतो त्यांना संबोधनदर्शक असे म्हणतात. अग इकडे, अरे तिकडे काय करतो, ए काय करतो. अगाई, अगाई हे शोकदर्शक म्हणजे एखादं दुःख झाल्यावर अगाई असं म्हणतो ना आपण, तर संबोधनदर्शक नसणारा शब्द आहे चार अगाई. प्रश्न क्रमांक दहा, शी काय हे तुझं अक्षर या वाक्यातील केवल प्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक विरोधदर्शक, दोन संबोधनदर्शक, तीन तिरस्कारदर्शक, चार शोकदर्शक. तर बघा इथे शी काय हे तुझं अक्षर, बघा इथं इथे शी म्हणले म्हणजे इथं विरोध विरोध दाखवला नसून इथे आपण म्हणतो शी हा तिरस्कार दाखवलेला आहे. प्रश्नाचं उत्तर आहे तीन तिरस्कार दर्शक. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? एक बापरे, दोन छान, तीन हाय, चार ईश. तर बघा इथे छान एखाद्याचं कौतुक करण्यासाठी आपण छान म्हणतो. हाय, हाय म्हणजे आपल्याला म्हणजे दुःख झाल्यावर आपण बोलतो हाय, ईश, आपण लाजतो ना त्यावेळी ईश असं म्हणतो. तर बघा आश्चर्यदर्शक आहे एक बापरे हे आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी व्यर्थ उद्गारवाचक अव्यय असलेले वाक्य ओळखा. एक एवढं बोलूनही तो बापडा गप्प राहिला. दोन शाबास अभ्यास पूर्ण केला. तीन गुपचूप बस तो आला आहे. चार वा छान मार्क मिळवलेस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक एवढं बोलूनही तो बापडा गप्प राहिला.
हे व्यर्थ उद्गारवाचक अव्यय आहे. बघा दोन, शाबास अभ्यास पूर्ण केला, येथे प्रशंसा केली आहे. तीन, गुपचूप बस तो आला आहे, हे आहे मौनदर्शक. चार बघा, वा छान मार्क मिळ मिळाले, हे आहे हर्षदर्शक, म्हणजे त्या गोष्टीत त्यांना आनंद झाला, त्यांना हर्षदर्शक अव्यय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेरा, चूप एक शब्दही बोलू नकोस या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक मौनदर्शक, दोन तिरस्कारदर्शक, तीन शोकदर्शक, चार विरोधदर्शक. बघा इथं चूप, एकही शब्द बोलू नकोस, तर इथे चूप म्हणजे एक एखाद्याला गप्प बस बसवलं आहे, ते म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे एक मौनदर्शक. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय नसणारा पर्याय निवडा. एक वा वा, दोन अ ब ब, तीन वा, चार अ हा हा. तर बघा इथे हर्ष म्हणजे आनंद व्यक्त केला जातो, हर्षदर्शक म्हणजे आनंद, वा वा हा इथे पण आनंदच व्यक्त केला जातो. अबब, अबब मध्ये हे आहे आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय. वा वा मध्ये पण आनंदच व्यक्त केला जातो आणि अ हा हा मध्ये पण आनंदच व्यक्त केला जातो, त्यामुळे हर्षदर्शक नसणारा पर्याय आहे दोन अबब. प्रश्न क्रमांक पंधरा, शाबास असंच यश पुढेही मिळव या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक आश्चर्यदर्शक, दोन हर्षदर्शक, तीन संमतीदर्शक, चार प्रशंसादर्शक. तर बघा इथे शाबास म्हणजे इथे कौतुक केलं आहे, कौतुकाला कोणते केवलप्रयोगी वापरतात? चार प्रशंसादर्शक. प्रश्न क्रमांक सोळा, केवलप्रयोगी अव्यय म्हणजे एक विचारप्रधान, दोन क्रियाप्रधान, तीन भावनाप्रधान, चार भाववाचक. तर बघा केवलप्रयोगी अव्यय म्हणजे तीन भावनाप्रधान.
प्रश्न क्रमांक सतरा, छट मी हे मान्य करणार नाही या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक संमतीदर्शक, दोन विरोधदर्शक, तीन शोकदर्शक, चार तिरस्कारदर्शक. बघा इथे छट मी हे मान्य करणार नाही, बघा इथे त्याने विरोध दाखवला आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे दोन विरोधदर्शक. प्रश्न क्रमांक अठरा, शी थू छी हुडूत छत ही कोणत्या प्रकारची केवलप्रयोगी अव्यय आहेत? तर बघा इथं आपण शी शी काय घाण आहे ते आपण तिरस्कार करतो, थू एखाद्याचा तिरस्कार करतो, थू तिकडा, छी. त्यामुळे हे प्रश्नाचं उत्तर आहे चार तिरस्कारदर्शक. प्रश्न क्रमांक एकोणवीस, व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय नसलेले वाक्य ओळखा. एक चुप एक शब्दही बोलू नकोस. दोन काल रात्री म्हणे भूकंप झाला. तीन मी आपला शांत राहिलो. चार पण काळीज बेटे स्वस्थ राहीना. तर बघा इथे व्यर्थ केवलप्रयोगी नसलेले वाक्य आहे. बघा इथे चुप चुप एक शब्दही बोलू नकोस हे आहे मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तर हे हे तिन्ही आहेत व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय. बघा इथं काल रात्री म्हणे भूकंप झाला, म्हणे म्हणे हे व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्ययामध्ये येते. आपुला आपला पण व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्ययामध्ये येते, त्याच्यावरून ओळखायचं आपण व्यर्थ. आणि बघा तीन पण पण काळीज बेटे स्वस्थ राहीना, बेटे ज्या वाक्यामध्ये म्हणे आपला बेटे हे शब्द असतात त्यांना व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक वीस, वा काय धमाल उडवली त्याने या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक आश्चर्यदर्शक, दोन शोकदर्शक, तीन हर्षदर्शक, चार संमतीदर्शक. तर बघा इथे वा काय त्याने धमाल उडवली, इथे आनंद व्यक्त केला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन हर्षदर्शक.
प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय नसणारा पर्याय निवडा. एक शाबास, दोन वा वा, तीन वाह वा, चार भले. तर बघा इथे प्रशंसा म्हणजे एखाद्या गोष्टीचं कौतुक केलं जातं, त्याला प्रशंसादर्शक म्हणतात. बघा इथे ते एक शाबास, छान मार्क मिळवलेस. बघा तीन वा वा, छान खेळलास. भले, छान गोष्ट झाली तर भले असं म्हणतो आपण. आणि बघा इथं वा वा हे आपण आहे ना आनंद व्यक्त करण्यासाठी वापरतो, त्यामुळे प्रशंसादर्शक नसताना शब्द आहे दोन वा वा. प्रश्न क्रमांक बावीस, छे मी तसे म्हणालोच नाही या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक विरोधदर्शक, दोन तिरस्कारदर्शक, तीन आश्चर्यदर्शक, चार मौनदर्शक. बघा इथं छे मी तसं म्हणालोच म्हणालोच नाही, इथे त्याने विरोध दाखवला आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे एक विरोधदर्शक. प्रश्न क्रमांक तेवीस, लकब किंवा काही आठवण्यासे झाले की काही शब्द उगीचच पुन्हा पुन्हा येतात, अशा शब्दांना डॅश डॅश असे म्हणतात. एक शोकदर्शक, दोन आश्चर्यदर्शक, तीन व्यर्थ उद्गारवाचक, चार पादपूर्णार्थक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पादपूर्णार्थक. पादपूर्णार्थकालाच पालुपदे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, ठीक आम्ही येऊ तुमच्याकडे या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक विरोधदर्शक, दोन प्रशंसादर्शक, तीन संबोधनदर्शक, चार संमतीदर्शक. तर बघा इथे ठीक म्हणजे त्यांना आम्ही येऊ तुमच्याकडे, इथे त्याने संमती दाखवली आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे चार संमतीदर्शक. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? एक छे, दोन शी, तीन ऑ, चार गप्प. तर बघा इथे एक छे हे काय आहे विरोधदर्शक. बघा ही ऑ आहे आश्चर्यदर्शक आणि गप हे मौन आहे, मौनदर्शक. तर बघा तिरस्कार दर्शक आहे दोन शी.
प्रश्न क्रमांक सव्वीस, बर का, जळलं मेलं, आत्ता कळलं ही कोणत्या प्रकारची केवलप्रयोगी अव्यये आहेत? एक मौनदर्शक, दोन व्यर्थ उद्गारवाचक, तीन पादपूरणार्थक, चार संमतीदर्शक. तर बघा इथे हे पुन्हा पुन्हा आपण शब्द वापरतो, बर का बर का, आता आता कळलं कळलं असं म्हणतो आपण ना. म्हणजे आठवेना असं झालं की आपण असं म्हणतो कळलं, आणि पुन्हा पुन्हा येतात ना शब्द. अशा शब्दांना तीन पादपूरणार्थक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, छे छे मला त्याला भेटायची इच्छा नाही या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक तिरस्कारदर्शक, दोन विरोधदर्शक, तीन संमतीदर्शक, चार शोकदर्शक. बघा इथं छे छे मला त्याला भेटायची इच्छा नाही, इथे विरोध दाखवला आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे दोन विरोधदर्शक. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी संबोधनदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? एक जी हाँ, दोन अच्छा, तीन धिक, चार अहो. तर बघा इथे संबोधनदर्शक म्हणजे संबोधन म्हणजे आपण एखाद्याला हाक मारतो. बघा इथे जी हा, हे ते आपण जी हा कधी म्हणतो? संमती असलं की जी हा म्हणतो आपण, अच्छा म्हणतो, धीक म्हणतो. तर बघा अहो आपण इथे हाक मारतो अहो, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे चार अ हो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मनोज तू खाशी जिरवलीस तुझ्या मित्राची या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक प्रशंसादर्शक, दोन मौनदर्शक, तीन तिरस्कारदर्शक, चार हर्षदर्शक. तर बघा इथे मनोज तू खाशी जिरवलीस तुझ्या मित्राची, बघा इथे खाशी हा शब्द कशासाठी वापरतात? आणि एखाद्याचं कौतुक करण्यासाठी, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे एक प्रशंसादर्शक.
प्रश्न क्रमांक तीस. अ रे रे केवढा अनर्थ ओढवला या नैसर्गिक आपत्तीमुळे. या वाक्यातील केवलप्रयोगी वाक्याचा प्रकार ओळखा. एक शोकदर्शक, दोन आश्चर्यदर्शक, तीन विरोधदर्शक, चार हर्षदर्शक. तर बघा इथं अरे रे केवढा अनर्थ ओढवला म्हणजे इथं दुःख व्यक्त करत आहे त्यांनी. दुःख म्हणलं ना, एक शोक झाला इथं, शोकदर्शक. प्रश्न क्रमांक एकतीस. खालील पर्यायातून केवलप्रयोगी अव्यय निवडा. एक फक्कड, दोन भरपूर, तीन कारण, चार झाडावर. तर बघा इथे एक फक्कड हे आहे केवलप्रयोगी अव्यय अव्यय हे कोणत्या प्रकारचे आहे? प्रशंसादर्शक. तर बघा हे दोन भरपूर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. तीन बघा हे उभयान्वयी अव्यय आहे. चार झाडावर हे शब्दयोगी अव्यय आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक फक्कड. प्रश्न क्रमांक बत्तीस. खालीलपैकी चुकीची जोडी कोण ओळखा. एक हर्षदर्शक मध्ये बघा वा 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 ओ हो. दोन विरोधदर्शक शी थू छत. तीन संमतीदर्शक हा जी बराय. चार शोकदर्शक अरे रे अगाई हाय हाय. बघा इथं हर्षदर्शक म्हणजे आनंद झाल्यावर आपण वा वा ओ हो असं म्हणतो ना. आणि विरोध करण्यासाठी आपण शी शी थू छत असं म्हणत नाही आपण आपण छे छट छे छे असं म्हणतो. शी थू फक्त हे आपण तिरस्कार दर्शक तिरस्कार करण्यासाठी वापरतो. बघा संमती दाखवण्यासाठी हा जी बरं आहे आपण म्हणतो. आणि बघा चार शोकदर्शक दुःख व्यक्त करण्यासाठी अरे रे काय झालं हे, अगाई लागलं तर पायाला, पोळलं तर हाय हाय करता. तर चुकीची जोडी आहे दोन विरुद्धदर्शक शी थू छत. प्रश्न क्रमांक तेहतीस. खूप मोठा साप बघितल्यावर कोणते केवलप्रयोगी अव्यय वापराल? बघा आपण एखाद्या ठिकाणी खूप मोठा साप बघितलाय तर आपण काय म्हणचाल? आपण वा वा म्हणचाल का अरे म्हणचाल का तीन बापरे म्हणचाल का ऑ म्हणचाल? तर आपण असं म्हणचाल की बापरे हा किती मोठा साप आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन बापरे. प्रश्न क्रमांक चौतीस. गटात न बसणारा पर्याय निवडा. एक ओम हाय, तीन आई ग आणि बघा चार अह. तर बघा इथे गटात कोणता शब्द बसत नाही. तर बघा इथे ओम, ओम आपणाला कुठला तर दुःख झालं तर आपण देवाचं नाव घेतो, ओम हाय असं. शोक काय तर शॉक बसल्यावर लागल्यावर आई ग असं करतो ना आपण. तर हे तिन्ही एका गटात बसणारे आहेत आणि गटात न बसणारा शब्द आहे चार अह हा आहे विरुद्धदर्शक केवलप्रयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक पस्तीस, केवलप्रयोगी अव्ययाचे चुकीचे वैशिष्ट्य कोणते? एक, अविकारी असतात, म्हणजे केवलप्रयोगीमध्ये वाक्याच्यात कोणता बदल होत नाही त्या शब्दामध्ये. बघा इथं अरे इकडे कुठे तू, आता अरे मध्ये स लावता येते का अरे स, त्यामुळे हे अविकारी अव्यय असतात, हे विधान बरोबर आहे. बघा दोन, कर्ता कर्म क्रियापद यांची रचना असते. तर बघा इथे शाबास असेच यश पुढेही मिळव, याच्यामध्ये कर्ता आहे का पहिल्यांदा? नाही, त्यामुळे हे दोन नंबरचं विधान चुकीचं आहे. बघा तीन, मनातील भावना व्यक्त केल्या जातात, यात मनातील भावना व्यक्त केल्या जातात हे विधान बरोबर आहे. बघा चार, प्रत्यय जोडता येत नाही, याला कोणताही प्रत्यय जोडता येत नाही. बघा येथे बापरेला आपण बापरेस असं म्हणू शकतो का? नाही, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे चुकीचं वैशिष्ट्य आहे दोन, कर्ता कर्म यांची रचना असते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.